या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
युवा व्यापारी संघाचे अध्यक्ष लोकेश अग्रवाल यांच्यावर भ्याड हल्ला झाला. या हल्ल्यासंदर्भात वरुड पोलीस स्टेशन इथे निषेध म्हणून निवेदन देण्यात आलं सर.
मुलांनी स्टंट करत होते रिंग रोडवर, हायवेवर. त्यांना स्टंट का करता म्हणून विचारलं तर ते समोर जाऊन थांबले आणि त्यांनी आडवं करून, आडवी गाडी करून मला बुक्की आणि धक्क्या मारून, म्हणजे झापडा मारून मारणं सुरू केलं.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
युवा व्यापारी संघाचे अध्यक्ष लोकेश अग्रवाल यांच्यावर भ्याड हल्ला झाला. या हल्ल्यासंदर्भात वरुड पोलीस स्टेशन इथे निषेध म्हणून निवेदन देण्यात आलं सर. का आज आपल्यासोबत तळस सर आहे, काय सांगू शकाल आजच्या निवेदनासंदर्भात?
काल रात्री लोकेश भाऊ अग्रवाल आपल्या पत्नीसोबत जेवण करून बाहेर घरी जात होते आणि त्या दरम्यान त्यांना काही युवक जे आहे ते अतिशय वेगवान पद्धतीनं माथेफिरूपणे गाडी चालवताना दिसले. तर टर्नवर त्यांनी त्यांना रोखलं आणि त्यांना म्हटलं की तुम्ही एवढ्या जोरानं कशाला बाईक चालवता, तुम्ही पळा नाही तर एखाद्याचा जीव घ्याल. तर असं म्हटल्यानंतर तेरे को क्या करना पडता, तेरे को क्यों वापडी है इतनी, असं करत त्यांनी गाडी थांबवली आणि लोकेश भाऊची गाडी पण थांबवली आणि मारहाण केली त्यांनी. मारहाण केल्यानंतर मग लोकेश भाऊनं जसे फोन वगैरे लावण्याचा प्रयत्न केला, लगा किसको फोन लगाता है, असं तसं अवारच्या भाषेत शिवागेळ केली आणि ते तिथून मग लोकं जमा झाले तिथे, तर ते पळून गेले. त्याच्यामुळं ते काही सापडले नाही, परंतु त्या युवकांना पकडून त्यांच्यावर योग्य कार्यवाही करण्यात यावी, त्यांच्या स्टंटबाजीला आळा बसावा, यासाठी वरुडातील सर्वच सामाजिक संघटना आज पोलीस स्टेशनला निवेदन देण्याकरिता आम्ही आलो होतो.
विषय ये कि रात में जो ये जो रोड रोमियो जिसको बोलते हैं, जो बाइक राइडर जो ज़ोर से बाइक चलाते हैं और स्पीड 120 की स्पीड से गाड़ी चलाते हैं, तो वो उनको गाड़ी जब चलाता उसके लोकेश के सामने जब आए वो, तो लोकेश उनको हड़काया कि भैया ये ऐसा तेरा भी जीव धोखे में, मेरा भी जीव धोखे में. तो उसने गाड़ी रोक के स्पीड ब्रेक में गाड़ी रोक धीरे के रोक के रोक के बड़ा पर दो चार झापड़ मार दिया उसको, गाली गलौज किया और फिर बाद में वहाँ से निकल गए वो. इसलिए वो उसके निषेध करने के लिए हम पुलिस स्टेशन आए, निवेदन दिया और उनको बोला कि भाई ये आप 24 घंटे के अंदर उनको कार्रवाई करो, अटैक करो, नहीं तो व्यापारी संघ, युवा संगठन, व्यापारी संघ, जितनी संगठना है सब मिलके कल कल 24 घंटे के बाद में आंदोलन करेंगे, धरना आंदोलन करेंगे केदार चौक के अंदर और कल करीब पूरा मार्केट बंद रखेंगे। जब तक कार्रवाई नहीं होगी जब तक मार्केट बंद रहेगा, ये निवेदन दिया है। और पुलिस स्टेशन के अधिकारियों ने भी यही बोला कि भाई हम सब मिलकर कार्रवाई करेंगे, आप निश्चिंत रहो, बोले तो कार्रवाई होंगी, इसके आगे हम बोले सब यंत्रणा सुधारते, ये चीज़ अभी बात हुई है। लेकिन फिलहाल हमको ऐसा नहीं लग रहा कि वो कार्रवाई होंगी करके उनके ऊपर, क्योंकि वो लोग तो निकल के अब अनजान लोग के ऊपर का कार्रवाई कैसे करेंगे। लेकिन वो देखते हैं उनकी यंत्रणा लगी है, अब 24 घंटे में इंतजार करते, नहीं तो फिर अपना व्यापारी संघ खुला है बिल्कुल।
मोटरसायकलनं स्टंट करणारी जो प्रकार आहे तो प्रकार खूप वाढलेला आहे. हा प्रकाराला आळा बसलाच पाहिजे. काल रात्री जी घटना घडली लोकेशभाऊ अग्रवाल यांच्यासोबत, अशा घटना प्रत्यक्षपणे जी कालची आढळून आली, परंतु अशा अनेक घटना या वरुड शहरामध्ये घडत असतात. त्याला आळा बसावा आणि त्या काल झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून नोंदविण्याकरिता आम्ही सगळे सामाजिक संघटना या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आम्ही तो निषेध या ठिकाणी नोंदविलेला आहे आणि या प्रशासनाने याकडे प्रामुख्याने लक्ष द्यावे हीच.
आपल्यासोबत आहे युवा व्यापारी संघाचे अध्यक्ष लोकेश भाऊ अग्रवाल. नेमकं तुमच्या संदर्भात आज व्यापारी संघाने निवेदन दिलं, नेमकं काय घटना घडली होती सर? तुमच्यावर जो हल्ला झाला काय काय सांगू शकाल?
काल रात्री मी आणि माझी मिसेस दोघंही फिरायला गेलो असताना, कुल्फी खायला गेलो असताना वापसी येताना दोन मुलांनी स्टंट करत होते रिंग रोडवर, हायवेवर. त्यांना स्टंट का करता म्हणून विचारलं तर ते समोर जाऊन थांबले आणि त्यांनी आडवं करून, आडवी गाडी करून मला बुक्की आणि धक्क्या मारून, म्हणजे झापडा मारून मारणं सुरू केलं. आणि जे मागचे दोन मुलं होते आणि मागं जे लोकं होते ते दौडत पळत आले, पण ते एक पोलीसवाले येऊन तिथे त्यांनी थांबवलं व इकडे तिकडे ते पळाले. त्यामुळं म्हणजे एक हा झालेला जो हमला आहे हा याचा चांगला नाही आहे आणि स्टंट वगैरे जो रोडवर आहे ते नाही झाले पाहिजे, एवढंच मी बोलून थांबतो. पण व्यापारी वर्गाचं म्हणणं होतं की तुमच्यावर जर हा हल्ला झाला तर पुढं कोणत्याही व्यक्तीवर होऊ शकते, म्हणून आपण त्याला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देऊन त्याला आरोपीला पकडायला लावू, अन्यथा आपण त्याच्यावर कारवाई करू. पण मी सगळ्यांना समजावलं का हा व्यापार जो आहे सर्वांचा आहे, आपण बंद वगैरे काही करू नका किंवा संप वगैरे काही करू नका आणि पोलीस स्टेशनवर आपला भरोसा आहे, सर्व मिळून आपण ते अज्ञात आरोपीला, अनोळखी आरोपीला पकडतील असे साहेबांनीसुद्धा आश्वासन दिले आहे आणि लवकरात लवकर पकडतील असेही आहे.
व्यापारी संघाचे युवा अध्यक्ष श्री लोकेश अग्रवाल तथा चुडामणी नदी सेवकचे लोकेशजी अग्रवाल यांच्यावर मध्यरात्री भ्याड हल्ला झाला. या हल्ल्यासंदर्भात आज व्यापारी संघाच्या वतीने, विविध सामाजिक संघटनेच्या वतीने आज वरुड पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलं. नेमकं त्या संदर्भात आज चंदूभाई यावलकर आपल्यासोबत आहे. चंदूभाई, नेमकं आज निवेदनाचा काय विषय होता?
लोकेश भाऊ अग्रवाल यांच्यावर काल रात्री जो भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही लोक पोलीस स्टेशन वरुडला या ठिकाणी सगळेजण जमा झालो आणि या गोष्टीचा निषेध आम्ही नोंदवला.
यानंतर अशा प्रकारची कोणतीही घटना वरुड शहरामध्ये होऊ नये याची दक्षता घेण्याचं ठाणेदार साहेबांनी सांगितलं आणि जे काही दोषी लोक आहे यांच्यावर कारवाई तातडीनं करण्याचं सुद्धा आम्ही त्यांना निवेदन सादर केलं.